पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सोलापूर संलग्नित असलेले श्रीकृष्ण महाविद्यालय चळे यांच्या संयुक्त विद्यमानाने मौजे आंबे या ठिकाणी आजपासून राष्ट्रीय सेवा योजनेचे विशेष श्रमसंस्कार शिबिर आयोजित करण्यात आले आहे. याचे विधिवत उद्घाटन आज रविवार दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजता करण्यात आले. उद्घाटनासाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे राष्ट्रीय सेवा योजनेचे संचालक डॉक्टर राजेंद्र वडजे सर तसेच विभागीय समन्वयक डॉक्टर संजय मुजमले सर यांच्या हस्ते करण्यात आले. विशेष श्रमसंस्कार शिबिर हे सलग सहा दिवस चालणार असून सकाळी दहा ते बारा या वेळेस श्रमदान म्हणजे संपूर्ण गाव स्वच्छता व तसेच दुपारच्या सत्रात व्याख्याने आयोजित केली जाणार आहेत. या कार्यक्रमाच्या उद्घाटनावेळी आंबेगावचे सरपंच प्राजक्ता सावंत, उपसरपंच निशाल शिंदे, ग्रामपंचायत सदस्य अशोक शिंदे, गणेश कांबळे, विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे संचालक सचिन वाघाटे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुकाध्यक्ष व विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे संचालक सचिन पाटील, प्रगतशील बागायतदार संभाजी शिंदे, ए बी मराठी न्यूजचे संपादक गणेश गायकवाड, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे सहशिक्षक कोळी सर तसेच वाघमारे सर, श्रीकृष्ण महाविद्यालय व बळीरामदादा बनसोडे शिक्षणशास्त्र महाविद्यालयाचे संस्थापक अध्यक्ष बळीरामदादा बनसोडे तसेच श्रीकृष्ण महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य नितीन बाबर सर, बळीरामदादा बनसोडे शिक्षणशास्त्र महाविद्यालयाचे प्राचार्य doctor Shashikant Tambe sir, N S S विभागाचे कार्यक्रम अधिकारी डॉक्टर होनकळस सर व पूनम एडके मॅडम व सर्व शिक्षक स्टाफ, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.